सोलापुरात अखिल भारतीय मजदूर कल्याण सेवा संघाच्या नूतन कार्यालयाचे उद्घाटन. दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अखिल भारतीय मजदूर कल्याण सेवा संघ दिल्ली राष्ट्रीय एकता भारत सरकार अखिल भारतीय मजदूर कल्याण सेवा संघाच्या नूतन कार्यालयाचे उद्घाटन अखिल भारतीय मजदूर कल्याण सेवा संघाचे राष्ट्रीय महासचिव डॉक्टर नंदकुमार दड्डी यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच अखिल भारतीय मजदूर कल्याण सेवा संघाची सोलापूर सेवा संघाची नूतन कार्यकारिणी निवड करण्यात आली. गंगाधर उर्फ अजय खंडागळे यांची अखिल भारतीय मजदूर कल्याण सेवा संघाच्या जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. जिल्हा उपाध्यक्षपदी पांडुरंग चलवादी, सोलापूर जिल्हा सचिवपदी जनार्दन मोरे, सोलापूर जिल्हा विकास सचिवपदी प्रदीप गायकवाड तर सोलापूर जिल्हा संघटक मंत्रीपदी चेतन गवळी यांची नेमणूक करण्यात आली. सदरील कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांनी सोलापूर शाखेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती संघाचे केंद्रीय सदस्य तथा मंगळवेढा अध्यक्ष माणिक गावडे, दक्षिण सोलापूरचे अध्यक्ष सोमनाथ पाटील व इतर तालुक्यातील नागरिक सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जनार्दन मोरे यांनी केले तर आभार प्रदीप गायकवाड यांनी मानले.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.